हाय, हॅलो, नमस्कार. मी रुची स्वागत करते माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा दुसरा दिवस आहे, म्हणजे आम्ही बुधवारी तेरा तारखेला आलो होतो. हा चौदा तारीखचा दिवस आहे, गुरुवारचा दिवस आहे. तर इथे आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे करून झाला आहे आणि आता म्हटलं तर तोपर्यंत झाडू मारून झाडू मारून घेतली आणि त्याच्यानंतर लादी पुसायला घेतली, कारण नंतर जेवण आणि नाश्ता पण म्हणजे आमचा तर माझा आणि माझ्या जाऊबाई त्यांचा उपवासच होता. त्याच्यामुळे म्हटलं आधी लादी पुसून घेऊया. आणि घरात पण कोण नव्हतं आणि घरात कोण असेल ना मग ते इथे तिथे असे पाय वगैरे येतात आणि कोणाचं काय काम असेल तर इकडनं नाच तिकडनं नाच हे सगळं चालू होतं. त्याच्यामुळे म्हटलं आधी लादी पुसून घेऊया. मग पुसता पुसताच बाकीचे लोकं आले होते, म्हणजे दिव्यांचे पप्पा आणि ते कुठे बाहेर गेले होते, मग तिकडनं आले. मग म्हटलं ठीक आहे, आता घेतलीच आहे पुसायला तर पुसून घेऊया. आणि लादी पुसलं ना, फरशी पुसून झाली की खूप छान वाटतं आणि स्वच्छ वाटतं. नसेल पुसलं की ते एकदम ते अनइझी अनइझी म्हणजे असं वेगळंच वाटतं. त्याच्यामुळे लादी आहे ती मी गावाला आल्यावरती पुसतेच, आणि तोपर्यंत नाही असं फ्रेश फ्रेश वाटत. तर इकडे आता सामान जे आहे ते आमचं एका साईडला ठेवलं आहे आणि हा बेडरूम आहे. हा बेडरूम खरं तर म्हणजे आ आम्ही आलो तर आम्ही राहतो, जिथे त्यांचं पण सामान आहे दादाचं आणि वहिनीचं. आणि आम्ही आलो की मग आम्ही इथे आमचं इथे सामान असतं आणि उठाबसाची सोय वगैरे म्हणजे झोपणं वगैरे इथेच होतं आमचं सगळं. आणि नंतर आम्ही सगळी पूर्ण फॅमिली असेल तर मग आम्ही लेडीज आहोत ते इकडे झोपतो ह्या रूममध्ये. तर आत्ता ना बाहेरची आहे ते पोर्च आहे तो पुसून घेते. मी पहिला काय करायची, जेव्हा मी कधी उठ सकाळी लवकर उठली तर आधी बाहेरचं हा पोर्च आणि हे खळा जो आहे, कोकणामध्ये आपण ह्याला खळा बोलतो बाहेरच्या अंगणाला, तर ते मी पुसून घेते. कारण कसं सगळेजणं झोपलेले असतात, कोणाची ये जा ये जा होत नसते, त्याच्यामुळे ते करते. पण आज आहे ना मी उशिरा उठले, उशिरा म्हणजे आठ साडेआठ वाजता उठली, कारण खूप दमायला झालं होतं. जरी बसून प्रवास केला असेल, काही काम नाही केलं असेल, पण बसून बसून पण प्रवासात खूप दमायला होतं. आणि जेव्हा मी कधी गावाला येते ना तर दुसरा दिवस हा माझा थोडा असाच आळशीपणामध्ये <laughs> जातो, कारण थोडंसं ते सेट होण्यामध्ये थोडं वेळ लागतो. आपल्या घरी कसं वेगळं रुटीन असतं, इकडे आल्यावरती पूर्ण वेगळं रुटीन असतं. नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईन ना तेव्हा मी असं पूर्ण रुटीन आहे ना तुम्हाला दाखवेन. तर इकडे ना ह्या ज्या खुर्च्या आहेत त्या मुंबईला माझ्या आईकडे आम्ही घेतल्या होत्या, पण त्या खूप खुर्च्या ना मोठ्या झाल्या. मग शेवटी आईला कंटाळा आला म्हणून आम्ही त्या घेतल्या आणि ह्या गावाला पाठवल्या, आमच्या गावाला. तर इकडे थोडी धूळ वगैरे बसली होती, तर त्याचे पप्पा ते साफ करायचं काम करत होते.
आणि इकडे आता कपड्याची पण वॉशिंग मशीन लावलेली आहे. रिसेंटलीच मी घेतली आहे वॉशिंग मशीन गावाला गणपतीच्या वेळेस, म्हणजे गणपती झाल्यानंतर घेतली होती. ऑनलाईन मागवली होती पण ती काय आली नव्हती, त्याच्यामुळे नंतर जाऊन मग दुकानातच घेतली. तर कपडे झाले आहेत धुवून वगैरे मशीनमध्ये. तर आता वरती आली, नाही बाजूला थोडी जागा होती तिकडे थोडे कपडे सुकत घातले <clears throat> आणि बाकीचे जे कपडे आहेत ना ते मी वरती टेरेसवरती सुकत घातले. पहिला मशीन नव्हती तेव्हा मग हातानेच कपडे धुवावे लागायचे, मग एक जण कपडे घासणार, एक जण कपडे पिळणार, असं चालायचं. पण आता म्हटलं घेऊन टाकूया, कारण मशीन असेल तर कसं चादर गोधड्या वगैरे धुवायला बरं पडतं आणि जास्त माणसं असली की ते त्याहून बरं पडतं, कारण माणसं जास्त असली की कपडे पण ते जास्त होतात आणि मुलं वगैरे असली ना की कपडे पण खूप असतात मुलांचे, कारण त्यांचं खेळणं बिळणं वगैरे एवढं असतं मातीमध्ये उन्हामध्ये, त्याच्यामुळे कपडे दोन तीन वेळे चेंज होतातच. म्हणून म्हटलं आपण आता टेरेस आपण एक वॉशिंग मशीनच घेऊया. तर डबल ह्याची वॉशिंग मशीन घेतली आहे. त्याचा पूर्ण रिव्ह्यू आहे ना डबल मशीनचा, तो मी परत कधी गावाला गेली की मी दाखवेन. पण आहे ती वॉशिंग मशीन मी व्हर्लपूल कंपनीची घेतली आहे, खूप छान आहे. तर इथे आता टेरेसवरती आली कपडे सुकत घालायला आणि इकडे कसं जरा हवा येते थोडंसं, पत वरती पत्रे आहेत त्यामुळे पत्रे पण गरम होतात आणि हे काय त मशीनमधनं घट्ट पिळून आलेले कपडे आहेत त्याच्यामुळे लगेच सुकतात. थोडा उशीर झाला होता कपडे सुकत घालायला, तर कपडे सुकत घालून झाले. आता मशीन आता बेडरूममध्ये ठेवली, पुसून वगैरे व्यवस्थित घेतलं, त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित पॅक केलं. ही जी पिशवी आहे ना ही प्लॅस्टिकची पॉलिथिन, ह्या प्लॅस्टिकच्या पॉलिथिनमध्येच ते पॅक करून आलं होतं, जे बॉक्स होता पण ही पिशवी पण होती. मग मग त्या वहिनींना म्हटलं की ही राहू दे, ह्याच्यावरच तुम्ही झाकून ठेवा. तर मग त्या तसंच करतात, झाकून ठेवतात, म्हणजे तेवढी मशीन बस सेफ राहते आणि धूळ वगैरे उडत नाही. आणि त्या पण काय जास्त यूज करत नाहीत, जेव्हा जास्त कपडे असेल तेव्हाच करतात, नाही तर तिघांचे कपडे आहेत ते हाताने धुवून टाकतात. तर इकडे आता जेवण वगैरे झालेलं आहे, तर आता भांडी घासून घेतो. भांडी भरपूर होती, आम्ही घरातली माणसंच होतो आणि आमच्या बाजूच्या घरातले दोघंजणं जेवायला होते, कारण त्यांची फॅमिली आली नव्हती, मग ते दोघं आमच्याच घरी जेवायला होते, त्यामुळे भांडी वगैरे पण जास्त पडली होती. त्याच्यामुळे म्हटलं आपण बाहेरच घेऊया आणि भांडी घासूया. तर वहिनीने भांडी घासून दिली आणि मग भांडी मी धुवून काढली. आणि असे दोघींनी मिळून जर काम आणि असं दोघींनी मिळून जर कामं केली ना की ती पटापट पटापट होतात, एकावरच असं कोणावरती लोड येत नाही. तसं बेसिन आहे पण बेसिनमध्ये पण छोटी मोठी भांडी असतात ती घासतो, पण अशी जास्त भांडी असतील ना तर मग <coughs> आम्ही बाहेरच घेतो. तर इकडे भांडी वगैरे घासून झाली आहेत. तर हा जो भाग आहे तो स्व पाणी हे करून घेते.
त्याच्यानंतर संध्याकाळची वेळ आहे, म्हटलं चला आता सकाळी भाकरी झाली होती तर म्हटलं तर चपात्या करूया. तर वहिनी चपात्या लाटून देत आहेत, मी शेकून काढते. कारण कसं होतं माहिती आहे का, प आपल्याला आपल्या पोळपाटाची सवय असते ना, तर त्या दुसऱ्या पोळपाट म्हणजे दुसरीकडे आपण कुठे गेलो तर त्या पोळपाटावरती आपल्याला जमत नाही. माझ्याकडे पोळपाट आहे ना तो लाकडी पोळपाट आणि इथला आहे तो ॲल्युमिनियमचा आहे, त्याच्यामुळे मला ते लाटायला जमत नाही, म्हणजे प फाटतात आणि आकार वगैरे असं गोल येत नाही. मग त्यामुळे मी त्यांनाच म्हटलं की तुम्हीच लाटून द्या, मी भाजून काढते. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग हा इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला.